रत्न वार्ताहर संपादक त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आलेलो आहे. प्रथमतः फार गर्दी आहे आणि बघायला गेलं तर या गोष्टी वारंवारी छान आहे. मंदिराचा दृश्य देखील छान आहे आणि स्वतः लोकेशन बघू शकतात. आता आपली प्रतिक्रिया काय आहे मंदिराच्या संदर्भात, आपण काय बोलणार आहे?
इथं तर सध्या तर एक नाही, मी आज पहिल्यांदा फर्स्ट टाइम आलेले आहे. खरं इथं सध्या देवाच्या नावाखाली भ्रष्टाचार चालू आहे, लूटमार चालू आहे, तरी पण नाही व्हावं असं. आम्ही तर पहिल्यांदाच आलो त्र्यंबकेश्वरला आणि हे त्र्यंबकेश्वरचं मंदिर त्यांची पूजा चालू आहे. आम्ही बाहेरनं व्हिडिओ केलेला आहे. मी रत्न वार्ताहर मी रत्न वार्ताची उपसंपक वैष्णवी चव्हाण बोलते. इथं जे बघून मला असं वाटतं की ह्या देवाला लय भाविक लोक आहेत, देव भाविक आहे आणि आम्ही पाया पडून पाया पडायला आलेलो आहे. सध्या आम्ही त्र्यंबकेश्वरला आहे. देवाची पूजा बघू शकता. रत्न वार्ताहर टीम.